वजडी म्हटलं की स्वच्छ धुतल्याशिवाय तर खाऊशी वाटत नाही आणि स्वच्छ धुतल्याशिवाय टेस्टही येत नाही. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे वजडी स्वच्छ कशी धुवायची याचा व्हिडिओ. चला तर मग बघूया आपण. इथे मी एक चाळणी घेतलेली आहे आणि इथे पाऊण वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. खूप महत्त्वाचं आहे, ज्वारीचं पीठ घेतलंच पाहिजे. आणि इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे. आता त्यामध्ये वजडी टाकलेली आहे. माझे मिस्टर धुत आहेत वजडी, तर तुम्ही बघू शकाल इथे वजडी घेतलेली आहे. आता त्याच्यावर आपण ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. थोडं थोडं पीठ टाकून संपूर्ण वजडीला हे पीठ व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. अगदी पीठ वापरायला कंजूसीपणा करायचा नाही, जेवढं वापराल तेवढी वजडी स्वच्छ धुतली जाते. आता बघा तुम्ही अशा प्रकारे स्वच्छ वजडी चांगली चोळून घ्यायची. चांगला तुमच्यात असेल नसेल तेवढी ताकद वापरून मस्त ही वजडी चोळून घ्यायची आहे. जेवढी तुम्ही चोळताल तेवढी त्याच्यातली सर्व घाण निघून जाणार आहे. आता ही प्रोसेस आपण 3 वेळा करायची आहे. आता तुम्ही पाहू शकाल एका चाळणीमध्ये ही वजडी काढून घेतलेली आहे. आता ही आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. चाळणीचा वापर ह्याच्यासाठी करायचा की त्यातले जे पीठ असेल किंवा ते घाण असेल ते व्यवस्थित सर्व निघून जाते, ताटात सर्व व्यवस्थित निघलं जात नाही, त्यामुळे चाळणीचाच वापर करायचा. आता मस्त आपण पाण्याने ही वजडी धुवून घेत आहोत, स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पाण्याने धुवत असताना देखील वजडी स्वच्छ चोळूनच घ्यायची आहे. चोळल्यामुळे काय होतं, त्याच्यातली सर्व घाण व्यवस्थित निघून जाते. नळ मोठा सोडायचा आणि स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. जरी तुम्ही पातेल्यात पाणी घेऊन धुतलं आणि नंतर चाळणीत ओतलं तरी चालेल, परंतु चाळणीत टाकल्यानंतर वरून पाणी अवश्य टाकायचं, त्यामुळे सर्व वजडीतली घाण निघून जाते. तर हे आपण पातेल्यात काढून घेणार आहोत आणि ह्याच प्रोसेसने अगदी 3 वेळा वजडी धुवून घ्यायची आहे. 3 वेळा पिठाने चोळायची, 3 वेळा धुवून घ्यायची. ह्यामुळे वजडी एकदम अशी स्वच्छ निघते. आणि गरम पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. गरम पाण्याचा जर वापर केला तर सर्व ती वजडीची चव निघून जाते, त्यामुळे थंड पाण्यानेच वजडी धुवायची आणि पिठाचा वापर करायचा. अतिशय स्वच्छ निघते आणि एकदम पांढरी खट्ट निघते. तुम्ही ही पद्धत नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही धुतलेली वजडी स्वच्छ निघाली की नाही हे आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.